हॅलो, नमस्कार. मी खुशबू शेलार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर खूप दिवसांनी मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. त्याचं कारण हे की जो तुम्ही व्लॉग पाहिला ना आईच्या घरातला, आईकडे आम्ही गेलो होतो. सो रविवारी संध्याकाळी गेलो होतो, कारण सोमवारी मिस्टर ट्रेनिंगसाठी पुण्याला गेले होते आणि ते आले बुधवारी रात्री, म्हणजेच गुरुवारी दोन वाजता आले रात्री. सो म्हणजे 12 वाजता दुसरा दुसरा दिवस सुरू होतो. सो ते 2 वाजता घरी आले
अरे कहना क्या चाहते हो?
होते आणि गुरुवारी सुट्टी घेतली होती, कारण खूप माणूस कसा प्रवास करून येतो तर खूप दमलेला असतो. सो त्यांनी सुट्टी घेतली आणि जाण्याच्या आधी घरी आहे ना त्यांनी उंदराचं औषध ठेवलं होतं, कारण खूप उंदराने असं धुमाकूळ घातला होता घरात. बटाटे खूप खायचं, नुकसान व्हायचं. बटाटे आम्ही शक्यतो आणतच नव्हतो त्या भीतीने, आणि आणले तरी तर रात्री आम्ही झाकून इथे ठेवायचो खुर्चीवरती आणून, कारण <laughs> तो बटाटे म्हणजे नेहमीच 2-4 बटाटे असे उष्टे करायचा आणि खूप घाण व्हायची मग सगळीकडे. मग त्यामुळे ना मिस्टरांनी औषध ठेवलं होतं आणि त्यासाठी आता घरात लहान बाळ आहे, तो औषध खाऊन उंदीर कुठे कुठे फिरला असेल त्या भीतीने ना आम्ही स्वच्छता मोहीम केली घरात, कारण की त्याच भीतीने उंदराने औषध खाल्लं तर कुठे कुठे फिरला असेल, कुठे येऊन बसला असेल वगैरे. सो इथे वरचा जो कट्टा हे असतो ना स्टोरेज किचनवरचा, किचनमधला, तर तिथे वरती त्यांनी ठेवलं होतं आणि ते त्यांनी क्लीन करून दिलं. आणि खालून म्हणजे किचनच्या खाली जे काही घाण वगैरे होती ना तिकडची स्वच्छता मी केली आणि ह्या रूमची पण स्वच्छता मी केली. त्यांना सांगितलं फक्त वरचं वरचं क्लीन करून द्या, बाकी सगळं मी करते. आणि त्या भीतीने ना इथे गादीवरती काही कपडे वगैरे होते आणि अंथरुणं पण होती ना, तर तिथे पण खूप घाण होती आणि माहीत नाही अशी धूळ पण भरपूर होती, माती वगैरे आणि काहीतरी असं मातीसारखं होतं. तर पावसाचे दिवस आहे, किती घाण वगैरे आली असेल ना वारा पाऊस सुटल्यामुळे. सो मी ठरवलं की सगळंच क्लीन करायचं, सगळी अंथरुणं, कपडे वगैरे खूप घाण झाले होते. ॲक्च्युली मी सुकत ठेवले होते कपडे, पण वाऱ्यामुळे कसं खूप असं पत्र्यामध्ये थोडंसं गॅप असली ना की ते सगळी धूळ घरात येते आणि त्याच कारणाने ना पूर्ण क्लीन करायला घेतले. आणि थोडे थोडे कपडे मी आतापर्यंत धुवून घेतले होते आणि त्याच कारणाने काही शूट करता आलं नाही, कारण बरीच कामं आणि करायला आम्ही दोघीच असतो. आणि त्याच दिवशी नेमकं गुरुवारीच आई आली नव्हती, कारण तिला थोडं काम होतं बाहेर महाडमध्ये, सो ती आली नव्हती. म्हणून हे सगळं काम मला एकटीलाच करावं लागलं. आणि त्या रात्री पूर्ण दिवस गेला माझा. रात्री मग जेवण साधंच केलं, वरण भात, पटकन कुकर लावला, पण सगळं क्लिनिंग करावं लागलं मला त्या दिवशी उंदराच्या भीतीने, कारण की लहान बाळ आहे, त्याचं जेवण आपण किचनवरती वगैरे करणार, तो फिरतो इकडे तिकडे, काही तोंडात घालेल, म्हणजे त्याच भीतीने आम्ही सगळं क्लिनिंग केलं. सगळं व्यवस्थित क्लीन झाल्यानंतर जे काही त्यांचे कपडे वगैरे होते ना, ट्रेनिंगला गेलेले, सो तो भरपूर कपडे वगैरे बॅग भरून कपडे होते, सो ते धुवायचे होते, म्हणून मी थोडे थोडे धुवायला घेतले, कारण एकदम लोड नको आणि वाळत टाकायला पण जागा नव्हती आणि पावसाळी काही कपडे सुकतही नाही. तर अशा पद्धतीने सगळे कपडे धुवून आणि हेच ते कपडे आहेत ते मी घड्या करून ठेवते. अर्धे कपाटात ठेवले, ह्या कपाटात हर्षचे कपडे ठेवले आणि असं सगळं आवरता आवरता संध्याकाळ कधी झाली कळालंच नाही. म्हणजे मिस्टरांची येण्याची वेळ झाली. सो ते घरी आले, 8 वाजता आले आणि त्यानंतर मी लगेचच पाणी भरायला घेतलं आणि आमच्या इथे पाणी भरून ठेवावं लागतं, कारण स्टोअर करायला वरती टाकी नाही आहे. घरात नळ आहे, पाईप लावून मी असं हे ड्रम वगैरे भरून ठेवते, हंडे वगैरे. पण मी रोज पाणी भरते, कारण बोरिंगचं पाणी आहे, त्यात क्षारचं प्रमाण जास्त असतं बोरिंगच्या पाण्यात आणि कधी-कधी मातीसुद्धा येते. सो मी बोरिंगचं पाणी आहे म्हणून मी रोज भरते पाणी. आणि हर्षसाठी पाणी ना काकींकडून आणते, त्यांचा फिल्टर आहे सो तिथून आणते. आणि पाणी वगैरे भरून झाल्यानंतर हर्षसाठी मी हर्षचं जेवण बनवायला घेतलं. त्याला हे खूप आवडतं. मी घरातलं सुद्धा देते त्याला खिचडी भात वगैरे करून, खिचडी जी लाल खिचडी असते ना ती करून देते त्याला. आणि हे सुद्धा त्याला खूप आवडतं. आणि उशीर झाल्यामुळे कसं, आणि हे मी त्याच दिवशी मिस्टरांनी आणलं होतं. ॲक्च्युली मी ऑनलाईन ते मागवतात, बालवर्धक फूड ऑनलाईन मी मागवलं होतं आणि तेच मी बनवायला घेतलं. आणि तो 2 ते 3 चमचे घेतला आहे मी खाऊ हर्षचा आणि त्यात पाणी मिक्स करायचं आहे. जे काही गुठळ्या होतील ना ते आपल्याला मोडून घ्यायचं आहे, जेणेकरून खाताना बाळाला त्रास होणार नाही. तर इथे आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. खाऊ म्हणजे लहान बाळाला खाऊ कसा आवडतो, पातळ की घट्ट, तर त्या पद्धतीने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर हर्षला पण थोडं घट्टच आवडतं आणि इथे आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून त्यानंतरच गॅस सुरू केला आहे. आणि एक उकळी आल्यावरती आणि योग्य अशी कन्सिस्टन्सी झाल्यावरतीच मी गॅस बंद केला आहे. चिमूटभर मीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये बॉईल व्हेजिटेबल्स, यामध्ये आपल्या बाळाच्या आवडीनुसार बॉईल व्हेजिटेबल्स, बॉईल केलेले फ्रूट्स पण ॲड करू शकतो त्याला त्याच्या आवडीनुसार. तर इथे हर्षचा खाऊ तयार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.